बघता गणेशोत्सव उद्यावर आला. बाप्पाच्या आगमनाची सगळी तयारीसुद्धा झाली. वर्षभर ज्या दिवसाची आपण आतुरतेने वाट पाहत असतो तो दिवस अखेर जवळ येऊन ठेपला. पण त्याचबरोबर आम्हा बायकांच्या मनात एक वेगळीच काळजी देखील असते, ती म्हणजे उद्या मोदक कसे बनतील. झालंय काय, बाप्पा आणि मोदक हे समीकरण इतकं घट्ट बसले आपल्या मनात आणि ते उत्तमच बनले पाहिजेत हे त्यात आणखी भरीला भर. आजपर्यंत जर कधी मोदक बिघडले असले तर त्या उद्या कसे बनतील याची काळजी वाटत असते, आणि आजपर्यंत उत्तम मोदक मोदक बनत असतील तर परफॉर्मन्स प्रेशर असतं ते वेगळंच. पण आता मी मात्र या सगळ्याचा विचार करायचा बंद केला आहे, कारण मला माहिती आहे मोदक कसेही झाले तरी बाप्पाला ते आवडणारच आहेत, कारण तो त्याची चव किंवा रंग रूप बघणारच नाही. तो बघणार आहे माझी श्रद्धा, माझा त्याच्यावर असणारा विश्वास, माझ्या मनात त्याच्याबद्दल असणारं प्रेम. मग तुम्ही सुद्धा सोडून द्या हे सगळ्या चिंता काळज्या की मोदक कसे बनतील. कोणत्याही प्रकारचे मोदक बनवा, ते बाप्पाला आवडणारच आहेत, कारण त्याच्या मागची तळमळ त्याच्यापर्यंत पोचते. त्यामुळे असे सगळे विचार मनातून झटकून टाका आणि येणाऱ्या बाप्पासाठी मन प्रसन्न ठेवा. गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.